नमस्कार, मी उमेश जानराव, शुभम ॲग्रो या YouTube चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा आपल्या टोमॅटो उत्पादक जे शेतकरी बांधव होते यांचे फोन येत होते की सर, ऑगस्ट महिन्यामध्ये भाव कसे राहतील आणि काय अंदाज आहेत, एक पुन्हा एकदा सविस्तरमध्ये व्हिडिओ बनवा. त्या अनुषंगाने आपण आज व्हिडिओ बनवत आहे आणि बरेचसे आज आपण मागील व्हिडिओ पण बनवला होता, त्या व्हिडिओमधील अंतर जवळपास दहा ते बारा दिवसाचं झालेलं आहे. पण शेतकरी मित्रांचे पुन्हा फोन आले आणि म्हणत आहे की सर, या आठवड्यामध्ये पण एक अंदाज जर काही देता आला तुम्हाला तर द्या आणि एखादा व्हिडिओ बनवा. काही जर मार्केटमध्ये भाव वाढण्याचे काही संकेत असेल किंवा काही बदल होणारे असतील तर आम्हाला तेवढं व्हिडिओच्या माध्यमातून कळवा. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या कमेंट पण होत्या आणि व्हिडिओ पण येत होते की पावसाळी लागवडी कशा आहेत आणि पुढे ऑक्टोंबरमध्ये त्याला कसा भाव भेटेल ज्या जूनच्या लागवडी आहेत, तर त्या अनुषंगाने आपण व्हिडिओ बनवत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्या चॅनलचं सदस्यत्व घ्या, सदस्यत्व मिळवा, जेणेकरून तुम्हाला असंच मार्गदर्शन, भावाचे व्हिडिओ, आपले लाईव्ह बाजार मार्केट जे असतात ते आणि टोमॅटो विषयी माहिती जी तुम्हाला कुठले फवारणी घ्यायचे, कुठले खतं वापरायचे, कोणते कोणते ग्रेड वापरायचे आणि कमीत कमी खर्चामध्ये आपल्याला टोमॅटोचं उत्पादन कसं घेता येईल याच्या संदर्भामध्ये आपण ह्या चॅनलच्या माध्यमातून नाही का माहिती देत असतो. आणि आमचं उद्दिष्ट तर हेच आहे की शेतकरी मित्रांनो की झिरो बजेट म्हणजे शेतकऱ्याचा कमीत कमी खर्चामध्ये शेतकरी कसं उत्पन्न घेऊ शकतो. कारण की आज आपण जर बघितलं तर शेतकरी हा सगळ्यात जास्त आज खतं आणि औषधाच्या खर्चाला बळी पडत चाललेला आहे. तर याच्यावर आपल्याला भविष्यात कसं काम करता येईल, शेतकऱ्याचा जो होणारा खर्च आहे हा कसा कमी करता येईल, तर याच्याबद्दल आपण या चॅनलच्या माध्यमातून आपल्या शेतकऱ्यापर्यंत माहिती पोहोचवणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, काय होत चाललेलं आहे माहिती का, दरवर्षी मार्केटमध्ये नवीन नवीन कंपन्या येत आहे आणि नवीन नवीन औषधं येत आहे. तर शेतकऱ्यांचे काय होतं, ज्या वेळेस आपल्याला टोमॅटोला भाव आहे तोपर्यंत आपल्याला हे खतं औषधं, महागडे जे खतं आहे औषधं आहे हे वापरायला पुरतात, हे सत्य आहे, त्याच्याबद्दल काही आपलं दुमत नाही. ज्यावेळेस आपल्याला चाळीस रुपये, पन्नास रुपये, तीस रुपये किलोचा ज्यावेळेस टोमॅटोला भाव भेटतो त्यावेळेस नाही का आपल्याला हे भाव पुरतात.
आणि खतं औषधाचे खर्च करायला पण आपल्याला पुरतात. पण शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस अक्षरशः दहा ते पंधरा रुपये किलो किंवा पन्नास रुपये शंभर रुपये कॅरेट विकण्याची ज्यावेळेस आपल्यावर वेळ येते त्यावेळेस आपल्याला शेतीचा जो खर्च आहे खताचा औषधाचा हा घरातून टाकावा लागतो ना, त्याचं काय? तर याच्यावर कुठंतरी नाही का एक पर्याय पाहिजे. या अनुषंगाने आपण काम करत आहोत आणि त्याच्यावरती आमचं संशोधन चालू पण आहे. थोड्याच दिवसामध्ये शेतकऱ्यांसमोर आपण ते आणणार आहोत आणि आमचे त्याच्यावरती ट्रायल घेणं चालू पण आहे शेतकरी मित्रांनो. तर येणाऱ्या काळामध्ये आपण लवकरच नाही का शेतकऱ्यांना ती सुविधा पुरवू शकतो. त्याचे काय फॉर्म्युले आहेत, कशा पद्धतीनं करायला पाहिजे, कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत, ते व्हिडिओ सविस्तर आपण देणार आहे. पण याच्यासाठी अजून पण शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल किंवा आमच्या चॅनलचं जर तुम्ही स सदस्यत्व घेतलेलं नसेल तर सदस्यत्व घ्या. बऱ्याचशा शेतकरी मित्रांना मोबाईलमध्ये जास्त माहीत नाही. आपण ज्यावेळेस यूट्यूबला व्हिडिओ बघत असतो किंवा एखाद्या ग्रुपला व्हिडिओ येत असतो आणि त्याच्यावरच आपण डायरेक्ट क्लिक करून ते व्हिडिओ पाहत असतात. तर जर तुम्ही सदस्यत्व घेतलं नसेल तर आमचं चॅनलचं तुम्हाला व्हिडिओ अपलोड केल्याच्या नंतर काय होतं, नोटिफिकेशन जे येतं ते येत नाही. तर याच्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलचं सदस्यत्व घेणं खूप गरजेचं आहे आणि महत्त्वाचं आहे. म्हणजे जेणेकरून आम्ही ज्यावेळेस व्हिडिओ अपलोड करतो तर तो तुम्हाला लगेच ताबडतोब त्याचा मोबाईलवरती मेसेज येत असतो. तर आपल्या घरातील कोणी शिकलेला व्यक्ती असेल, एखादा लहान मुलगा जरी असला चौथी पाचवीचा, तरी त्याला पण माहिती आहे की ह्या चॅनलचं सदस्यत्व कसं घ्यायचं, चॅनलला सबस्क्राईब कसं करायचं, तर ते त्याच्याकडून तुम्ही माहीत करून घ्या. आणि इथून पुढे जे होणारे व्हिडिओ आहे प्रसारित आमच्या चॅनलवरती, तर हे तुम्हाला ताबडतोब, कारण की आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दररोजचे भाव जे आहेत तर हे शेतकरी मित्रांसाठी कळवतो. आणि शेतकरी मित्रांनो, खरोखर आम्हाला पण ही सुविधा देऊन, तुम्हाला ही सुविधा देऊन आम्हाला पण खूप खरोखर त्याचा आनंद होतोय. कुठेतरी आम्हाला शेतकऱ्यांचा चांगला प्रतिसाद मिळतोय आणि आम्हाला पण ती शेतकऱ्यांना सेवा देण्याची नाही का संधी मिळाली, याचा पण आम्हाला खूप आनंद होतोय. थोडंसं उशीरच झाला, लवकरच थोडंसं नाही का दिला तर कदाचित आम्ही जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत याच्या माध्यमातून पोहोचलो असतो. पण असो, कुठलीही वेळ जर उशिरा जरी झाली असेल तर त्याच्यामागे काहीतरी कारण असतं किंवा पुढे काहीतरी भविष्यात काहीतरी गोष्टी घडणाऱ्या असतात. त्याच्यामुळं जे मिळतं ते योग्य वेळेत मिळतं, त्याच्याबद्दल आपण चर्चाही करण्यात काही अर्थ नाही. त्याच्यामुळं शेतकरी मित्रांनो, जर फक्त मला एक कमेंटच्या माध्यमातून शेतकरी मित्रांनो एक नक्की सांगा जा की आपण कोणता आपला तालुका आहे, कोणता जिल्हा आहे आणि कोणतं गाव आहे आणि आपल्याकडे सरासरी लागवडी किती होत असतात. याचं कारण आहे शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला वेळोवेळी सांगत असतो कमेंटमध्ये की आम्हाला तुम्ही नक्की कळवा जा, कमेंट करा का करत जा जा की एक आम्हाला तुम्हाला अंदाज जो आहे हा आम्ही अचूक देऊ शकतो. कारण की तुम्ही ज्यावेळेस कमेंट करताना त्यावेळेस आमच्या लक्षात येतं की कोणत्या ठिकाणी किती, किंवा फोन करत जा जा, तसं काही प्रॉब्लेम नाही, आम्ही फोन घेतच असतो. म्हणजे अंदाज देताना एक लक्षात येतं की कोणत्या भागामध्ये लागवडी किती टक्के झालेली आहे आणि तिथली परिस्थिती कशी आहे याच्यावरून. आता आम्ही बरेचसे भागामध्ये आमचे फोन झाले, बऱ्याचशा तालुक्यांमध्ये, बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये जे टोमॅटोचे माहेरघर समजल्या जाते अशाही गावामध्ये, तालुक्यामध्ये आमचे संपर्क झाले, जिल्ह्यांमध्ये संपर्क झाले. तर याच्यावरून एकच लक्षात आलं शेतकरी मित्रांनो की लागवडी बऱ्यापैकी आहे जूनच्या, पण विषय असा आहे की नुकसान खूप झालेलं आहे. नुकसान म्हणजे अति पावसामुळे, मध्ये तर थोडासा पावसाचा खंडच होता, पण आता जो पाऊस पडला हे दोन चार दिवसामध्ये आणि वातावरण खराब असल्यामुळं काय झालं, जो बहार हो जो म्हणतो आपण, जो फुल सेटिंग, कळी सेटिंग जी टोमॅटोवरती जो माल पाहिजे तर तेवढा माल नाही आहे. त्याच्यामुळं लागवडी जरी वाढत असल्या तरी तिथं उत्पन्नामध्ये आपल्याला एक घट बघायला मिळत आहे. कारण की ज्या मेच्या लागवडी होत्या त्या मेच्या लागवडीमध्ये काय प्रॉब्लेम झाला, आपल्याला वाटत होतं की मेच्या लागवडी आहेत, भरपूर आहेत, भावामध्ये थोडंसं उतार होईल किंवा भाव कमी होईल, तर नाही मित्रांनो, भावामध्ये अजून आपल्याला दिवसेंदिवस एक दोन रुपयांना तेजी आपल्याला नाही का किलो मागे दिसत आहे. तर त्याचं कारण एक असं आहे की जे उत्पादन पाहिजे, जिथं मी तुम्हाला पहि आधी पण बोललो होतो की जिथं आपण एक हजार कॅरेटची नाही का जिथं आपल्याला गरज होती निघायला पाहिजे नव्हते, तिथं चारशे आणि पाचशे कॅरेट निघत आहे. म्हणजे याचा अर्थ जो पुरवठा व्हायला पाहिजे, जी मागणी तेवढा पुरवठा होत नसल्यामुळे भाव वाढणं साहजिकच आहे. आवक कमी असली म्हणजे भाव वाढतात. आणि हिमाचल प्रदेशचा जो आहे टोमॅटो हा पण बऱ्याचसा खराब झालेला आहे. तिथं पण अति पावसामुळं जे टोमॅटो आहे तिथले त्याचं पण नुकसान झालेलं आहे. त्याच्यानंतर इकडे बँगलोर जे आहेत तर बँगलोरमध्ये पण नाही का बऱ्याचसा बँगलोरचा पण टोमॅटो जरा पावसामुळं बराचसा खराब झालेला आहे. इकडे नाशिक भागामध्ये पण कंटिन्यू पाऊस चालू आहे, सतत पाऊस चालू आहे. इकडं जो वणी दिंडोरी त्या साईडचा जो आहे तिकडे पण बराचसा पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे तिकडे पण नुकसान खूप झालेलं आहे.
याच्यामुळे पावसा टोमॅटो पावसामुळे अति प्रमाणात नुकसान झालं. नुकसान म्हणजे लगेच प्लॉट खराब झाले अशातला भाग नाही, पण जी फुल सेटिंग पाहिजे नव्हते, जे टोमॅटोवरती जितका माल पाहिजे नव्हता प्लॉटवरती तितका नाही. शेतकऱ्यांनी भरपूर प्रयत्न केले त्यांच्या पद्धतीनं, जे जीवाणूजन्य व्हायरस असतात त्याच्यासाठी खूप फवारण्या चालू आहे. आता काही शेतकऱ्यांचा फोन येत आहे की सर आमचे तर दोन दिवस आड फवारण्या चालू आहेत, तरी पण नाही का जो टिपका व्हायरस आहे, जो जीवाणूजन्य आजार जो आहे तर तो कंट्रोल होत नाही. कुठंतरी वातावरणात बदल झाला की लगेच ताबडतोब नाही का येतोय. मग फवारण्या तरी करून करून किती करणार आहे. आणि खतं पण पावसा जास्त पावसाअभावी नाही का खत पण सोडता येत नाही, त्याच्यामुळे मालाची साईज बारीक पडत चाललेली आहे. तर मग अशा वेळेस काय करावा हे काही सुचत नाही. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यासाठी आपण एकच सल्ला देऊ शकतो की आता जे काही आपण आता नागपंचमी आहे आज, तर नागपंचमीच्या बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या नाही का लागवडी असतात. आपलं एकच ठरलेलं असतं शेतकरी मित्रांनो की आपण ज्या ऑगस्टमध्ये आता समजा जुलै ते ऑगस्टच्या दरम्यान ज्या लागवडी असतात, तर हे आपण काय म्हणतो की ऑगस्टच्या लागवडी कोणत्या आहेत. तर मित्रांनो, ऑगस्टच्या लागवडी कशा आहेत तुमच्याकडे?
शेतकरी मित्र.
कुठून नाशिकवरून आपला व्हिडिओ बघतात, संगमनेर, आळेफाटा, बरेचसे जे नारायणगाव, सिन्नरमध्ये असेल, बऱ्याचशा ठिकाणून शेतकऱ्यांचे कॉल येत असतात आणि बऱ्याचशा ठिकाणून व्हिडिओ नाही का शेतकरी मित्र आपले बघत असतात. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे लागवडी किती प्रमाणामध्ये होत आहे थोडंसं आम्हाला जर तुम्ही कमेंटच्या माध्यमातून जर सांगितलं तर आम्हाला इथून पुढे येणारा अंदाज जो आहे तर हा थोडा ॲक्युरेट सांगू शकतो. कारण कसं आहे, शेवटी अंदाज आहे, मी काही देव नाही आहे की खरोखर आता शेत तुम्हाला तसंच अंदाज देऊ शकतोय. मला जिथपर्यंत माझा अभ्यास आहे, शेतकऱ्यांशी संवाद साधून, संपर्क साधून जेवढा मी माझा सांगण्याचा प्रयत्न करतोय तर तेवढं मी कदाचित माझा अंदाज अचूक असेल तर असंच म्हणत नाही मी. शेवटी कसं आहे, काय होतं माहिती आहे का शेतकरी मित्रांनो, थोडाफार आपण अंदाज देतोय, मी माझ्या अभ्यासानुसार देतोय. मी काय आधीच सांगितलं की मी काय मला माझ्याकडे काही देव दैवी शक्ती नाही की मी तुम्हाला लगेच ॲक्युरेट अचूक अंदाज देऊ शकतो. पण मित्रांनो, यदा कदाचित माझा आज अंदाज जर कधी खरा ठरला तर निश्चितच मला कमेंटच्या माध्यमातून तुम्ही सांगा की सर तुम्ही सांगितलेलं होतं तो खरा ठरला, तशा पद्धतीनं होतोय. की आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तुम्हाला की पुढं टोमॅटोचे भाव वाढत राहणार आहे आणि तसं होतंय. आता सध्या आपल्याला दिवसेंदिवस टोमॅटोचे भाव नाही का वाढताना दिसत आहे. पण शेतकरी मित्रांनो, कदाचित जर माझ्याकडून थोडंसं चुकलं, काही चुकीचं शब्द निघले अचूक अंदाजाविषयी, तर मला समजून घ्या. लगेच मला ट्रोल करायला सुरुवात करू नका, लगेच मॅसेज टाकू नका की असं होतं. काय होतं, असंच आम्ही आल्याच्या बाबतीत पण नाही का अंदाज दिला होता मागच्या आठवड्यामध्ये आणि त्यावेळेस आल्याचे भाव चालू होते.
एक बावीस तेवीस रुपयेपर्यंत चालू होते. आणि अचानक काय झालं, पाऊस वाढला, मार्केटमध्ये आवक कमी झाली आणि अचानक आल्याचे भाव वाढून गेले, डायरेक्ट साडेतीन ते चार हजार रुपयेपर्यंत गेले. आणि लगेच शेतकरी मित्र सांगायला लागले की सर तुम्ही तर बोलले होते की आल्याचे भाव इतके वाढणार नाही, तीन हजार रुपयाच्या वर विकू शकत नाही आणि आता डायरेक्ट साडेतीन ते चार हजार रुपये होत आहे, मग असं कसं काय? असं शेतकरी मित्रांनो हे ट्रोल करणं चुकीचं आहे. कारण की काय होतं माहिती आहे का, इतके निश्चित मार्केटबद्दल कोणी हे ॲक्युरेट सांगू शकत नाही. काय होतं शेवटी निसर्गावर अवलंबून आहे, निसर्गाच्या पुढे कोणीही कोणालाच जाता येत नाही, निसर्गाला चॅलेंज नाही आहे शेतकरी मित्रांनो. त्याच्यामुळे प्लीज असं काही एखाद्या वेळेस काय होतं, अशा काही जर गोष्टी घडल्या तर लगेच ट्रोल करायला सुरुवात नका करत जातो, कारण की शेवटी निसर्गाचं कोणीच सांगू शकत नाही की पुढे काय होईल. एखाद्या ठिकाणी नैसर्गिक आपत्ती जर आली तर कदाचित तिथे पूर्णपणे शंभर टक्के नुकसान होत असतं आणि मग कालांतरानं त्याचे परिणाम आपल्याला नाही का मार्केट बाजार भावावरती हे दिसायला मिळतात. तर जे ऑगस्टचे मित्रांनो भाव सरासरी पन्नास ते साठ रुपये किलोपर्यंत राहण्याचा एक अंदाज आहे. कदाचित मार्केटमध्ये काही प्लस मायनस झालं तर वाढू शकता, कमी होऊ शकता, त्याचा नाही सांगता येणार, पण एक अंदाज आहे माझा सरासरी की पन्नास ते साठ रुपये किलो, हजार ते बाराशे रुपये कॅरेटपर्यंत राहण्याचा अंदाज आहे. कशामुळं की ज्या मेच्या लागवडी आहेत ना, तर याच्यामध्ये काय जे पाहिजे तसं उत्पादन नाही आहे. जेवढं उत्पादन आपल्याला पाहिजे ना टोमॅटोमध्ये तर तेवढं उत्पादन भेटत नाही, तेवढा माल सेटिंग झालेला नाही आज प्लॉटवरती. ज्या जूनच्या लागवडीत, जूनच्या पूर्ण जून जेवढ्या पण आहे तीस तारखेपर्यंत जूनच्या ज्या लागवडी आहेत ना, तर त्याच्यावरती काय झालेलं आहे, माल सेटिंग पाहिजे तसा नाही आहे. आणि सेटिंग बी झाला तर त्याच्यावर खूप अडचणी आहे पुढं. कशा की जो टिपका व्हायरस जो म्हणतो आपण जीवाणूजन्य, तो प्लॉटवरती करपा येणं असेल, बुरशी असेल, शेतकऱ्यांना टिपका म्हणजे शेतकऱ्यांना दिवसाआड फवारणी. आणि आज दोन ते तीन तीन चार दिवसापासून असं वातावरण आहे की दररोज पाऊस आहे. काही ठिकाणी खूप अति प्रमाणामध्ये पाऊस झाला, नद्यांना पूर आला. आता इकडे कन्नड तालुक्यामध्ये जवळपास जर बघितलं तुम्ही तर पन्नास टक्क्याच्या वर धरणं नाही का भरून गेलेले. थोडे नका थोडेसे धरणं असे आहे की जिथं थोडंसं त्या धरण क्षेत्रात थोडासा पाऊस कमी असल्यामुळं तिथे पाऊस धरणामध्ये अजून पाणी आलेलं नाही. पण काही जे धरणं असे शंभर टक्के ओव्हरफ्लो होऊन नाही का भरलेले आहेत. आज शिवना टाकळीसारखं जर तुम्ही धरण बघितलं तर ते साठ ते सत्तर टक्केपर्यंत नाही का आता ते धरण आलेलं आहे. तर अशा पद्धतीनं इकडे नाशिक भागात पण खूप पाऊस चालू आहे. आपण बघू शकता की बघत आहात की गोदावरीला पण खूप पाणी चालू आहे. याच्यावरून एक अंदाज आपल्याला लावता येईल की तिकडे त्या धरण क्षेत्रावरती किती पाऊस झालेला आहे. आणि आता जे शेतकरी मित्र नागपंचमीची जी लागवड करतायत ना, तर एक विशेष करून लक्ष घ्यायचं शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर खर्च जर आपला कमी करायचा आहे प्लॉटवरला तर मार्केटमधल्या कुठल्याही जाहिरातीला जास्त बळी पडू नका. शेतकरी मित्रांनो, एकच सांगतो तुम्हाला मी, म्हणजे थोडक्यात सांगतो आणि माझा व्हिडिओ मी थोडंसं जास्त न लांबवता फक्त समजून घ्या. जे जुने शेतकरी असेल टोमॅटो उत्पादन घेणारे तर त्यांनी मला एक नक्कीच कमेंटच्या माध्यमातून सांगा का ही गोष्ट खरी आहे का नाही. शेतकरी मित्रांनो, आपण आधी पण एकरी दोन दोन तीन तीन हजार कॅरेट किंवा जाळी टोमॅटोचं उत्पादन घेत होतो आणि आता पण तितकंच घेतोय. पण त्यावेळेस तर खर्च एवढा नव्हता आणि आता खर्च त्याच्यापेक्षा डबल टिबल झालाय. तर याचं कारण काय, कुठंतरी कृषी निविष्ठा जे याचे रेट खूप हाय जास्त वाढत गेलेले आहे. आणि आपण काय करतो माहिती आहे का, दरवेळेस नाही का नवीन कंपनी येते मार्केटमध्ये, काहीतरी कंपनीचं नवीन प्रोडक्ट प्रोडक्ट येतं आणि त्याला आपण नाही का सपोर्ट करतो त्यांना. जुने प्रोडक्ट आपण सोडून देत चाललो आणि नवीन प्रोडक्ट वापरू राहिलो. आणि त्याचे रेट जर बघितले तर जुन्या प्रोडक्टच्या चार पट असतात त्याचे रेट. कारण की तुम्ही एकच प्रोडक्ट कंपनी जास्त दिवस विकू शकत नाही ना. का बरं का त्या शेतकऱ्याला त्याचे रेट सगळीकडे सारखे, कुठं रेट किती काय याचे रेट सगळी माहिती होऊन जातं. एखादा दुकानदार जास्त विकत असला तर शेतकऱ्यांना लगेच लक्ष देतं, कारण नाही तो दुकानदार जास्त रेटनं विकतोय, इकडे कमी रेट आहे. मग त्याच्यामुळं ती कंपनी जास्त दिवस ते प्रोडक्ट ठेवत नाही, लगेच त्याला काहीतरी पर्याय म्हणून दुसरं प्रोडक्ट आणते. एक दोन तीन टक्के दुसरा कंटेन ॲड केला, लगेच त्याचे रेट चेंज होऊन जातात. तर हे शेतकऱ्यांची थोडीशी सध्या दिशाभूल चालू आहे, शेतकऱ्यांना लक्ष देत नाही. त्याच्यामुळं तुम्हाला ज्या प्रोडक्टचे रिझल्ट आहे शेतकरी मित्रांनो तेच प्रोडक्ट वापरा आणि जास्त वॉटर सोल्युबल खतांवरती खर्च करू नका. जे दाणेदार खत आहेत ना याला प्राधान्य द्या शेतकरी मित्रांनो. तुम्ही जेवढे दाणेदार खताला प्राधान्य द्याल तेवढा तुमचा खर्च कंट्रोलमध्ये राहील. त्याचं कारण एक आहे की आता काय होत चाललंय, आपण जर दाणेदार खतं जर वापरले तर तुम्हाला पावसाळ्यामध्ये एक प्रॉब्लेम असतो की तुम्ही जमिनीमध्ये आपल्या जास्त पाणी झाल्यावर तुम्ही जास्त खतं औषधं सोडू शकत नाही. कारण काय होतं, ऑलरेडी पावसाचं पाणी आणि तुम्ही खतं औषधं सोडण्यासाठी जे पाणी देताय हे दोन्ही पाणी जास्त झाल्यामुळं काय होतं, आती दलदल होऊन जाते. मग तिथं पिकाला ऑक्सिजनच भेटत नाही अशा वेळेस, मग काय करणार तुम्ही? तर याच्यासाठी त्याला पर्याय एकच आहे की तुम्ही थोडंसं दाणेदार खतांवरती भर द्या. सुरुवातीलाच काय करा, तुम्ही फॉस्फरसची आणि पोटॅशची मात्रा जी काय द्यायची तुम्हाला ही बेसल डोसमध्येच लागवडीमध्येच द्या. एखादी बॅग शिल्लक टाका, काही प्रॉब्लेम नाही. आणि नंतर काय होतं माहिती आहे का, तुम्ही हे खतं दिल्याच्या नंतर तुम्हाला नंतर फक्त बुरशी, जीवाणू बॅक्टेरिया जे ट्रायकोडर्मा वगैरे जे जैविक बुरशीनाशक आहे याचीच नंतर नाही का वापर करायचा जास्त. खूप शेतकरी मित्रांनो, मला फक्त सांगा की याच्या आधी ज्यावेळेस तुम्ही दाणेदार खतं वापरत होता मग त्यावेळेस टोमॅटोचं उत्पादन घेत नव्हता का? त्यावेळेस आपल्या टोमॅटोला उत्पादन जसं पाहिजे तसं आपल्याला मिळालं नाही का? मिळालं, पण दिवसेंदिवस काय प्रत्येक कंपनी येते हे पॉलिफॉस्फेटमध्ये, हे ऑक्साईड बेसमध्ये, हे दोन ते तीन दिवसामध्ये पिकाला काम करतं, हे सोडल्याच्या नंतर चार दिवसात टोमॅटो फुगतो, हे सोडल्याच्या नंतर सहा दिवसात. काय होतं, शेतकरी मित्र जे आहेत हे जाहिरातीला नाही का थोडंसं आकर्षित होत चालले जाहिरातीकडे. रिझल्ट आहे, मान्य आहे आपल्याला, तो काही विषय नाही. पण शेतकरी मित्रांनो, जिथं तुमचा पाचशे रुपये खर्च व्हायचा तिथं तुमचा हजार रुपये खर्च होत चाललाय, मग काय उपयोग आहे त्याच्यामध्ये तुम्हाला? हा, इकडे जर तुमचा पाचशे रुपये खर्च होत असेल आणि इकडे जर पाचशेच होत असेल तर तिथं अवश्य वापरा. पण तुमचा पाचशे रुपयाच्या जागेवर जर हजार रुपये खर्च होत असेल तर तिथं तुम्ही नक्कीच आपण नाही का खर्च आपला वाढून घेत आहोत. आणि नंतर जर कधी भाव नाही राहिला, ठीक आहे तुमचे पैसे बनतात, पण तुम्हाला वाटतंय पुढं भावाचे संकेत चांगले, पण तुमचा जर माल कमी प्रमाणात जर निघत असेल, तुम्ही दाणेदार बी वापरलं तर माल कमीच निघणार आहे आणि तुम्ही वॉटर सोल्युबलचे पॉलिफॉस्फेट ऑक्साईड बेसमधले वापरले तर माल कमीच निघणार आहे. मग तिथं तुम्हाला उत्पन्न जेवढं व्हायचं तेवढंच होणार आहे. पण त्याला पर्याय आपण एकच करू शकतो की उत्पादन खर्च कमी करून नाही का आपण चांगल्या पद्धतीनं आपल्याला पीक कसं घेता येईल याच्यावर लक्ष द्या. त्याच्यामुळं बेसल डोसमध्ये दाणेदार खताची मात्रा चांगल्या प्रमाणात भरपूर प्रमाणात वापरा. आणि नंतर तुम्हाला नंतर नायट्रोजनची तर काही गरजच नाही आता या दिवसामध्ये द्यायची, त्याच्यामुळं फॉस्फरस आणि पोटॅशची मात्रा चांगली ठेवा, जेणेकरून आपलं झाड सुरुवातीपासून नाही का त्याला न्यूट्रिशन जे अन्नद्रव्य हे चांगलं आहे. आणि टोमॅटो हे पीक असं आहे शेतकरी मित्रांनो, याला दररोज अन्नद्रव्य लागत असतात. त्याच्यामुळे आपले जे दाणेदार खतं आहेत हे कुठले पण, आता तुमचं पोटॅश असेल, कारण की प्रत्येक दाणेदार खताचा कालावधी हा विशिष्ट कालापर्यंतच तो काम करतो. जसं तुमचं फॉस्फरस असेल, पोटॅश आता आता हे पोटॅश दिल्याच नंतर आपण चाळीस पंचेचाळीस दिवसापर्यंत काम करतो, बरोबर आहे का नाही? त्याच्यानंतर ते कार्य करायला सुरुवात होतं. मग त्याच्यामुळं आणि फॉस्फरस असेल तुमचं बाराव्या दिवशीपासून तर पंचवीसाव्या दिवसापर्यंत त्याचा समजा पंचवीस दिवसाच्या नंतर समजा तो बा बारा ते पंचवीस दिवसाच्या नंतर काम करायला सुरुवात करतो. मग अशा वेळेस तुम्ही दाणेदार खतं वापरणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून झाडाला दररोजच्या दररोज अन्नद्रव्य भेटतात. आणि पॉलिफॉस्फेटचा काय विषय होतो, पॉलिफॉस्फेट असेल, ऑक्साईडचा असेल, तर हे काय माहिती आहे का, हे ज्यावेळेस पिकाला गरज आहे त्यावेळेस तुम्ही देता, बरोबर आहे. पण जर पाऊस असेल तर तुम्ही त्यावेळेस देऊ शकत नाही. मग अशा वेळेस काय, मग त्याला अन्नद्रव्य कुठून भेटणार? तर याच्यासाठी आपण काय करायचं, दाणेदारमधले तुमचं वीस वीस झिरो तेरा डी ए पी असेल, नऊ चोवीस चोवीस असेल, आठ एकवीस एकवीस असेल, दाणेदारमधलं अजून चोवीस चोवीस सॉरी पंधरा पंधरा असेल, जे एम ओ पी असतं, पोटॅश, पांढरं पोटॅश जे म्हणतो किंवा ते लाल कलरमध्ये जे पोटॅश येतं, हे पण आपण वापरू शकतो. आणि त्याच्यामध्ये तुम्ही मायक्रोन्यूटन किट पण देऊ शकता किंवा सल्फेट मायक्रोन्यूटन नंतर ड्रिपमधून पण सोडू शकता. तर ह्या अशा पद्धतीनं. आणि शेतकरी अजून एक शेतकरी मित्रांनो, त्याच्यामध्ये मायक्रोरायझा हा एकरी पंचवीस किलो नाही का अवश्य वापरणं गरजेचं आहे. कारण काय होत चाललं, जीव दिवसेंदिवस आपल्या जमिनीमधले जे जीवाणू आहेत तर हे कमी होत चालले. याच्यामुळं आपण नाही का मायक्रोरायझा चांगल्या पद्धतीचा, चांगल्या क्वालिटीचा जो तुम्हाला कंटिन्यू तुम्ही वापरता, ज्याचे तुम्हाला रिझल्ट आहे, तर हा वापरायचा आहे. ए टू झेड जो सनशाईन कंपनीचा जो ए टू झेड नावाने येतो आहे तो पण त्याचे पण छान रिझल्ट आहे, ते पण वापरलं चालतं आहे. किंवा मी कुठल्याही कंपनीचं तुम्हाला सांगत नाही, पण तुम्हाला ज्याचे रिझल्ट चांगले भेटत असेल तो दाणेदार स्वरूपामधला नाही का बेसल डोसमध्ये आपण एक अवश्य वापरणं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, अजून काही तुम्हाला आम्हाला जर काही सांगता येत असेल, तुमच्या एरियामध्ये लागवडी किती झाल्या आता ह्या नाग नागपंचमीच्या, तर नक्कीच आम्हाला कमेंटच्या माध्यमातून सांगा. तर हा होता आपला ऑगस्ट महिन्याचा एक बाजारभावाचा अंदाज आणि पंचमीच्या लागवडी म्हणजे जूनमध्ये प्लॉट जे होते तर याला कसा भाव राहू शकता हा आहे. आणि जर अजूनही आमच्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल किंवा आमच्या चॅनलचं सदस्यत्व घेतलेलं नसेल तर नक्कीच सदस्यत्व घ्या, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपले जे टोमॅटो उत्पादक शेतकरी बांधव जे आहेत तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.